जय महाराष्ट्र. आज नगर परिषदेच्या निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने आज जत शहराच्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्व नगर परिषदचे नगरसेवक व नगराध्यक्षासाठी आज सर्व उमेदवारांनी आपला फॉर्म भरलेला आहे. मी सलीम गवंडी, शिवसेना एकनाथ शिंदे गट या गटाकडून मी नगराध्यक्षासाठी मी फॉर्म भरलेला आहे. भविष्यामध्ये ज्या काही सोयीसुविधा जतच्या नागरिकांसाठी लागणार आहेत, गेली पाच पंचवीस वर्ष जत शहराची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. जत शहराचा विकास बिलकुल झाले झालेला नाही. कचऱ्याचे ढीग म्हणा किंवा डासाचा प्रादुर्भाव म्हणा किंवा आज रोगराई जी वाढायचं कारण म्हणजे याला हे सर्व ही कारणं असल्याने इथून पुढे भविष्यामध्ये आता नगरपालिकेची निवडणूक दोन तारखेला मतदान आहे, तीन तारखेला निकाल आहे. आम्हाला शिवसेना शिंदे गटांच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्याकडून सक्त आदेश आहेत की इथून पुढं जत तालुक्यामध्ये शिवसेना शिंदे गटाची फार मोठी भरारी या ठिकाणी होणार आहे. तर ज्या काही <clears throat> लोकांच्या समस्या, ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील त्या संपूर्ण सोडवल्या जातील. माझी सर्व जत शहरातील मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की लाडकी बहीणसारखी योजना ही आपल्या नामदार शिंदे साहेबांनी ही आणलेली आहे. त्याचबरोबर बरीच विकासाची कामं जी आता सध्याला जत तालुक्यात सुरू आहेत ते आपले शिंदे गटाच्या मंत्र्यगणाकडून सुरू आहेत. तर माझी जत तालुक्यात जत शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, एकदा विश्वास टाकून शिंदे गटाच्या धनुष्यबाण चिन्हावर सर्व जत शहरातील सर्व पॅनेल, सर्व वार्डातील पॅनेलमध्ये पॅनेल टू पॅनेल मतदान करून सहकार्य करावे ही विनंती. जय महाराष्ट्र.
नमस्ते, मी अर्शद सलीम गौंडी. मी वार्ड नंबर पाच नगर परिषद या पा वार्ड नंबर पाच या अ, वार्डात प्रभागात निवडणुकीसाठी उभारलेलो आहे. सगळ्या मतदारांना विनंती आहे की धनुष्यबाण या चिन्हावर पॅनल टू पॅनल मतदान करावे, ही माझी विनंती आहे.
मी संजीवनी दीपक शेटे. मी अ, प्रभाग क्रमांक अक- दहामधून अ, न- निवडणूक लढवत आहे. त्यामुळे तुम्ही अ, शिवसेना चिन्हावर तुम्ही पॅनल टू पॅनल धनुष्यबाणावर पॅनल टू पॅनल पॅनल अ, नि- हे करून निवडून द्यावं एवढी विनंती. मी कायम तुम्हाला सहकार्य करेन.
जय महाराष्ट्र.
मी दीपाली सुनील देवकुळे, प्रभाग क्रमांक सहामधून निवडणूक लढवत आहे. तरी शिवसेने यातर्फे अ, ही निवडणूक धनुष्यबाण अ, या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मतांनी सहकार्य करा.
बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आज, त्यांना वंदन करून आज जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. या दिवशी मी जत नगर परिषदसाठी प्रभाग आठमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज जत ताल सांगली जिल्हा जिल्हाध्यक्ष, शिवसेना प्रमुख आदरणीय संजय विभूते साहेब यांनी जत तालुक्यात आम्हाला सर्व उमेदवारांना भेट दिली व आमचं प्रोत्साहन वाढवलं व धनुष्यबाण हे चिन्ह आम्हाला एबी फॉर्म देऊन आम्हाला जत शहराच्या विकासाची संधी त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व तालुका प्रमुख हुवळे साहेब असतील, विधानसभा निवडणूक प्रमुख हिंगमिरे साहेब असतील आणि तालुका तालुका शहराच्या नगराध्यक्षपदी आमचे बंधू सलीमभाई गौंडी आणि सर्वच जे शिवसेनेवर विश्वास ठेवून, महायुतीवर विश्वास ठेवून जत शहरामध्ये एक नवीन पॅनेल शिंदे सेना, महाराष्ट्राचे लाडके, लाडक्या बहिणींचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर पूर्णपणे एक पॅनल उभा झालेला आहे आणि त्यांनी जत शहराला नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे आणि सेनेच्या बऱ्याच मंत्र्यांनी भाजप महायुतीतून जत शहरासाठी भरघोस निधी दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा जत शहराचा विकास करण्यासाठी त्यांनी आम्हाला ताकद देतो असा विश्वास दिलेला आहे. तरी आज नगराध्यक्ष पदा पदाचे सलीमभाई गौंडी हे गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना असेल, कामगारांना असेल, सर सर्व शासनाच्या सुविधा योजना अगदी त्यांच्या घराघरापर्यंत, तळागाळापर्यंत, तालुक्यासह शहरात पूर्ण ताकदीने महिलांना व कामगार बंधूंपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि आजपर्यंत मुस्लिम समाज हा नगराध्यक्ष पद हे पहिल्यांदा त्यांच्याकडे त्यांनी निवडणूक ताकदीने लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजपर्यंत त्या समाजाने सर्व पक्षांना मतदान करून मोठं केलेलं आहे. तरी तुम्ही आज जे शिवसेनेचं हिंदुत्वाचा धगधगता झरा भगवा आपण म्हणतो, मराठी माणसाचा मान सन्मान, एक असं नवीन पॅनल जत शहराच्या विकासासाठी आज उभं राहिलेलं आहे. जत शहरातील सर्व जनतेला मी एक आव्हान करते, जत शहरात ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता, मी माझं सासर स्वर्ग करायचं या निर्धारानं पंचवीस वर्ष झालं प्रत्येक प्रभागात सर्व चालत मी पाहणी केलेली आहे. प्रत्येक प्रभागात लाईटची सोय नाही, ट्रॅफिकची समस्या, अगदी मळ्या भागातनी अंतर्गत रोड नाहीत, खडीकरण सुद्धा झालेलं नाही, अगदी मुरमीकरण सुद्धा होत नाही. पंचवीस वर्ष झालं मी सर्व पक्षांच्या आमदार, खासदार, मंत्री, अगदी राज देशाचे राष्ट्रीय महामार्गाचे गडकरी साहेबांपर्यंत सुद्धा मी एक छोटंसं चार किलोमीटर रोडचं निवेदन पोचवलं, पण जतमधल्या सर्व पक्षीय नेत्यांच्या, नगरसेवकांच्या किंवा आज आठ वर्ष झालं, पाच वर्ष निवडणूक आणि तीन वर्ष आपल्यामध्ये सी ओ प्रशासक यामुळे साधं बल जरी मागायला गेलं तरी निधी उपलब्ध नाही, अशी खोटी कारणं सांगून जत शहरातील जनतेची फसवणूक झालेली आहे. तरी आम्ही सर्व जतच्या सर्व प्रभागातून ताकदीने एकनाथ शिंदेजी साहेबांच्या धनुष्यबाण या चिन्हावर तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी चोवीस तास तुम्ही एक फोन केला की त्या प्रभागाचं आम्ही काम करून देण्याची हमी देतो. आणि त्या त्या प्रभागातले उमेदवार, मी प्रभाग आठ मधून उमेदवारी घेतलेली आहे, धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे आणि आमचे सर्वच पॅनेलमधले सर्व पदाधिकारी सहकारी उमेदवार यांना जास्तीत जास्त धनुष्यबाण या चिन्हावर तुम्ही मतदान करून दोन तारखेला येणाऱ्या निवडून द्यावं आणि विकास काय असतो हे आम्ही दाखवून देऊ. आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला पूर्णपणे ताक ताकद दिली तर जत शहराचं नंदनवन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि प्रभाग ज्या त्या प्रभागातून आम्ही तुम्हाला कोणतीही समस्या तिथं शिल्लक ठेवणार नाही एवढी या ठिकाणी ग्वाही देते. आणि आम्हाला एवढी मोठी संधी जिथं आम्हाला सर्व पक्षीय आम्ही उभारण्याची उमेदवारांची इच्छा असताना आम्हाला काम करणाऱ्या ह्या सर्व होतकरू सर्व प्रतिनिधींना डावललं जाते, आम्हाला उमेदवारी भेटत नाही. ही गोष्ट कुठंतरी माझ्या भावाला म्हणजे राज्याच्या लाडक्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना कळाली. त्यांनी एक आम्हाला इथं एक पॅनल लावून देऊन आम्हाला लढण्याची संधी दिली. त्या संधीचं तुम्ही सोनं करून घ्यावं आणि आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं ही एक विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी जत विधानसभा प्रमुख महादेव इंगमेरे. आज दिनांक सतरा तारीख बा आमचे महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथी दिवशी आज शेवटचा दिवस असल्यामुळे आमच्या जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांनी आज आम्ही अर्ज भरलेला आहे. मुळात अर्ज भरत असताना सगळ्यात जे आभार मानायचे ते प्रश आपले जे तालुक्याचे तहसीलदार धानोरकर साहेब आहेत आणि त्यांचं प्रशासनाचं मनापासून आम्ही आभार मानतो की त्यांनी फार आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणजे सगळ्यांना सहकार्य केलं, म्हणजे सर्व पक्षांना त्यांनी सहकार्य केलं. आता जो विषय राहतोय तो आज नगरपालिकेचा तर आता बिगुल वाजलेला आहे. आज आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीमभाई गवंडी म्हटलं तर संपूर्ण तालुक्याला, नुसतं जत शहरालाच नाही तर संपूर्ण तालुक्याला ते ओळखतात. बांधकाम कामगाराचे प्रश्न असो, गोरगरिबांचे प्रश्न असो, कोणत्याही महापुरुषांची जयंती असेल तरी तिथे आमचे जे नगर परिषदेचे जे आज आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत सलीमभाई गौंडी हे तिथं हजर असतात. म्हणजे एक सर्वसामान्याचा चेहरा, गोरगरिबांचा चेहरा आज तुम्ही बघितला असेल विरोधी पक्षामध्ये की सगळे धन दाग म्हणजे आर्थिकदृष्ट्या फार सक्षम असलेले आहेत. जो आज आमचा गोरगरीब समाजातील मुस्लिम समाजामधील उमेदवार आहे, शिवसेना म्हणलं तर एक हिंदुत्वादी हिंदुत्ववादी संघटना बोललं जातं, परंतु आज ह्याच शिवसे शिवसेनेने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आमचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी त्यांनी ठरवलं की आज आपण उमेदवारी सलीमभाई गौंडी यांनाच द्यायची. आज आमच्याकडे चार आमच्याकडे पर्याय असताना आज या तालुक्यामध्ये, आज जत शहरामध्ये लिंगायत समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, हे आमच्याकडं चार म्हणजे तिन्ही पर्याय असताना देखील त्यांनी मुस्लिम समाजाला आज निवडलेला आहे. कारण एक होतकरू गोर गरीब समाजामधील तरुण जे लोकांसाठी काम करू शकतो त्यांनाच आम्ही संजय बापूंनी म्हणलं की आम्हाला की सलीमभाईंनाच आपण उमेदवारी द्यायची आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही सलीमभाईंना कुणीही बोलू शकतं, तुम्ही आज ते कुठल्याही उमेदवाराकडे जावा, ते तुम्हाला बोलवायचं असेल तर पी ए मार्फत तुम्हाला जावं लागतं. आज सलीमभाईचं स्वतः जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं इथं जत शहरामध्ये किस्मत चौकामध्ये ऑफिस आहे आणि आई यल्लमाचा आशीर्वाद आणि चिंगी बादशांचा चिंगी बाबाचा आशीर्वाद हा सलीमभाईच्या पाठीशी आहे. आणि येणारी निवडणूक आम्ही जत शहरामध्ये नव्हे तर पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका असो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही लढवित आहोत आणि जत शहरामध्ये आणि जत तालुक्यामध्ये पण लढवित आहोत. याचं कारण असं आहे की आज लोकांना पर्याय मिळाला पाहिजे. आज तुम्ही सर्वत्र बघितलं असेल की आज जो जत तालुक्याला जो निधी आलेला आहे तो म्हैसाळचा जो आहे दोन हजार कोटी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी योगेश जानकर साहेब संपर्क प्रमुख असताना दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आज जत तालुक्यामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटीचे आता जे पाईपलाईन चालू आहे ते आमचे नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून झालेले आहे. आज जत शहराची जी नगरपालिका आहे दहा कोटी जो निधी मंजूर झालेला आहे तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. आता जो R T O office M H एकोणसाठ असेल किंवा ते पर्यटनमधून काही निधी असेल तो आमच्या प्रताप सरनाईक साहेब यांनी दिलेला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून उमदे येथे एम I D सीचं काम थोड्या दिवसात चालू होणार आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर लाडकी बहीण असेल जे एकनाथ शिंदे साहेबांनीच चालू केली, तर या सर्व लाडक्या बहिणी आणि जतमधील सुज्ञ मतदार शिवसेनेच्या पाठीशी राहील याची मला ग्वाही आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे नर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि आमचे सलीम गौंडीबाई आणि जे त्यांच्यासोबत असलेले आमचे सर्व नगरसेवक निवड बंधू आणि भगिनी निवडून येतील आणि जत शहर त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकेल याची मला खात्री आहे. आणि लोकांना अजून एक हे सांगतो की नगर विकास खात्याचे मंत्री आमचे एकनाथभाई शिंदे असल्यामुळेच ते जत तालुक्याचे प्रत्येक वार्ड असेल, आज तसं बघायला गेलं तर महिलांना बाथरूमची सोय कुठं नाही, पुरुषांना नाही, रस्ते नाही, गटरी नाहीत. तर आज जत शहरामध्ये यायचं म्हणलं तर लोक जत नाही आलाय का असं म्हणतात, म्हणजे ते आपण दिसतोय की जतचं आहे. तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या धनुष्यबाणाच्या पाठीशी जत शहरांनी आणि तालुक्यातील सर्व लोकांनी मतदारांनी राहावं असं मी आवाहन करतो. थांबतो. जय महाराष्ट्र.